नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो कार्यात्मक व्याकरणातलाच दोन पॉईंट सात शुद्ध व अशुद्ध शब्द असा आहे. व्याकरणातल्या नियमांना धरून अनुसरून केलेल्या निर्दोष लेखनाला शुद्ध लेखन असे म्हणतात. बघा बरं, शुद्ध आणि अशुद्ध काय बघतोय आपण आज? शुद्ध आणि अशुद्ध. मग यामध्ये जर आपण व्याकरणातले नियम वापरले, व्याकरणातले नियम वापरताना जर आपण निर्दोष लेखन केले म्हणजे काय, व्याकरण दृष्ट्या निर्दोष, व्याकरण दृष्ट्या निर्दोष लेखन केले ज्यामध्ये चुका नसतील, निर्दोष म्हणजे ज्यात अजिबात चुका नाहीत असे लेखन. ठीक आहे, मग त्या लेखनाला काय म्हणणार? शुद्ध लेखन असे म्हणणार. त्या लेखनाला काय म्हणणार? शुद्ध लेखन. या संदर्भातले नियम तुम्ही आजवर शिकला असाल, बरोबर? <clears throat> या संदर्भातले नियम तुम्हाला कल्पनाही असेल आणि तुम्ही शिकलाय असाल. त्याच बाबी आपण पुन्हा उजाळा देणार आहोत, त्यांना काही नवीन शब्द बघणार आहोत आणि यामध्ये आपण दोन भागामध्ये जवळजवळ शंभर शब्द पाहणार आहोत. ठीक आहे, पहिला भागही तुम्ही व्यवस्थित बघायचा आहे, त्यातले नियम समजून घ्यायचे, दुसरा भागही समजून घ्यायचा आहे आणि भविष्यात आपण त्यावर प्रॅक्टिस सेट घेणार आहोत. चला ओके, करायची सुरुवात. चलो, या शुद्ध व अशुद्ध शब्दांच्या लेखनामध्ये तुम्हाला आधी कशाची कल्पना असायला हवी, तर ऱ्हस्व कशाला म्हणतात किंवा ऱ्हस्व शब्द कोणते, दीर्घ शब्द कोणते, त्याबद्दलचे नियम कोणते, त्यानंतर अनुस्वार असणारे शब्द कोणते, अनुस्वार कधी द्यावा, कसा असावा, म्हणजे अनुनासिक शब्दांची तुम्हाला माहिती असावी. सोबतच जोडाक्षरे हा घटक आपण <clears throat> कार्यात्मक व्याकरणामध्ये आधी अनुभवला आहे. यामध्ये जर तुम्ही वर्ण, स्वर आणि व्यंजन हा आपला आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला याची कल्पना येईल जोडाक्षरे कशाला म्हणतात. ठीक आहे, या चारही प्रकारचे शब्द यांची कल्पना तुम्हाला असावी, ऱ्हस्व, दीर्घ, अनुस्वार आणि जोडाक्षरे. समजलंय? आता आपण काही अनुनासिक शब्द बघू. अनुनासिक म्हणजे ज्यांचा उच्चार पूर्णपणे किंवा व्यवस्थितरित्या ज्यांचा स्पष्टपणे नाकातून होतो. ठीक आहे, ज्यांचा आवाज. आता खालचे शब्द वाचा तुम्ही, बघा मी स्क्रीनवर जे लिहिलेले आहेत ते शब्द वाचा. गंमत आलंय लक्षात? त्याच्या खालचा वाचतो चंदन आणि त्याच्या खालचा ची च. ठीक आहे, मग आता अशा शब्दांमध्ये तुम्हाला हे लक्षात यायला हवं की आपल्याला अनुस्वार कुठे द्यायचा आहे.
मग ज्या शब्दांच्या अक्षरांचा उच्चार स्पष्टपणे नाकातून होतो त्या शब्दांवर उच्च अनुस्वार द्यायला हवा, बरोबर. त्यांना अनुनासिक शब्द असे म्हणतात. आपण आधी पण ते बघितलेले आहेत, तुम्हाला मी आधीच सांगितलं. परत नसेल तर तो आधी व्हिडिओ बघा, तुम्हाला यात त्याची मदत होईल. ठीक आहे. मग आता आपण शुद्ध आणि अशुद्ध शब्द समजून घेऊ. <clears throat> बघा, यामध्ये तुमचा जर सराव असेल, वाचन असेल तर तुमच्या लगेच लक्षात येईल की कुठला शब्द शुद्ध आहे. गम म्हणा बरं, गम. गम म्हटलं की कशावरती अनुस्वार येतोय? यस, गम्मत. कशावरती अनुस्वार येतोय? कशावर येईल? इथे येईल की इकडे येईल की इकडे येईल? बघा, हा अनुस्वार योग्य आहे की हा अनुस्वार योग्य आहे? गंमत. ठीक आहे, यस, बरोबर, हा शब्द योग्य आहे, गंमत. त्यानंतर पुढचा शब्द बघा, तुमचा हा शब्द योग्य आहे चंदन की हा शब्द योग्य आहे? चन म्हणून बघा, चन म्हणजे चवरच अनुस्वार बसतोय, बरोबर. आणि याच्यावरती जर आपण उच्चार च दन, चदन नाही, हा शब्द चुकीचा आहे, हा शब्द चुकीचा आहे. चंदन शब्द कोणता आहे योग्य? योग्य शब्द हा आहे. ठीक आहे, हा शुद्ध शब्द आहे, जसा हा शुद्ध शब्द आहे तसा. गंमत, गम गम, मग त्या म वरती जातो अनुस्वार, तसाच याच्यावरती हा जातोय. ठीक आहे, आता पुढचा शब्द वाचा. चला, चिंच. चिंच शब्द वाचा. चीच, चिचन नाही, चिंच. कोणता शब्द येतोय? यस, या पहिल्या जो पहिली जी ची आहे त्याच्यानंतर येणारा अनुस्वार आहे चिंच. अशा प्रकारे शब्द तुम्हाला येणार आहेत. शुद्ध आणि अशु अशुद्ध शब्द हे सेपरेट येणार नाहीत, याच्या चार जोड्या दिलेल्या असतील, चार जोड्या पर्यायात असतील आणि त्यातलं सांगितलेलं असेल की खालीलपैकी योग्य शब्द ओळखा, खालील दिलेल्या याच्यातला तुमचा योग्य शुद्ध शब्द ओळखा, म्हणजे बाकीचे तीन अशुद्ध आहेत हे तुम्हाला कळायला हवं. समजतंय? Yes, very good. आता आपल्या स्क्रीनवर जे दिसत आहेत या चार्टमध्ये पहिल्या याच्यामध्ये ते आपण समजावून घेऊ. ठीक आहे, बघा उदाहरणार्थ त्यांनी दिलेला आहे कांदा. कांदा शब्द आहे, मग आता कांदा बघा याचा उच्चार, त्याच्यानंतर मन, मन, मी मन म्हणताना तुम्ही माझ्या मागे म्हणू बघा, मंदा म्हणजे अनुस्वार म वर आला. त्याच्यानंतर नंदा, ज्याच्यावरती उच्चार होताना नाकात गुंजन होतं त्याला अनुनासिक म्हणतात, त्याच शब्दावर अनुस्वार द्यावा. ठीक आहे, ओके.
आता आपण चार्टमध्ये दिलेले शुद्ध आणि अशुद्ध शब्द समजावून घेऊ. चार्टमध्ये पहिला शब्द वाचा, इकडची लाईन अशुद्ध आहे. पहिल्या पहिला शब्द कोणता आहे? अंगण. अंगण, ते अगण आहे, अगण, अगण. आणि योग्य शब्द कोणता आहे? अंगण. कोणता योग्य शब्द? अंगण. ठीक आहे. पुढचा दुसरा शब्द अधन, अन, अन, अंधार. चुकतंय की नाही बघा बरं. आणि आपल्याला काय म्हणायचं आहे? अन, अंधार. मग शुद्ध शब्द कोणता आहे? हा. ठीक आहे, अंगण, अंधार. पुढे चिंच तर आपण घेतलाच होता, इथं होता चिंच, चीच मराठीतही म्हणतात बघा, सामान्य मरा बोली भाषेमध्ये वापरला जातो शब्द चीच, आणि याला लिहिताना लिहिलं जातं चिंच. ओके, मग योग्य शब्द हाच आहे. तीन शब्द बघितले, पुढचा शब्द बघू. बघा तंटा, हा तनटा आहे आणि हा आहे तन, म्हणा तंटा. आले लक्षात? कोणता योग्य शब्द आहे? हा जो तंटा आहे तो. त्याच्यानंतर पुढचा धदा, हा धदा योग्य वाटतो की धंदा योग्य वाटतो? धंदा, बरोबर. <clears throat> पुढे ततू. आता याच्यावरती तुम्हाला सांगितलेलं आहे शुद्ध शब्द तयार करा, असा जर प्रश्न असेल तर तंतू, हा जो दुसरा उकार आहे ना, शेवटी येणारा जो उकार किंवा मात्रा असते ही दीर्घ असते. आलं लक्षात? ओके. तीन शब्द आपण बघितले. तनटा योग्य शब्द आहे तंटा. त्यानंतर धदा, त्याच्यामध्ये आहे अनुस्वार दिलेला धंदा. नंतर आहे ततू, तर तो तंतू. ठीक आहे, आलंय लक्षात? ओके. तुमच्या समोर स्क्रीनवरती मी तीन शब्द लिहिलेले आहेत बघा, हा वाचून बघा. स हांड्र, सहांड्र असा वाटतोय का? नाही, हा चुकीचा आहे. त्यानंतर योग्य शब्द आहे संहार. कोणता आहे? संहार शब्द जो आहे तो योग्य आहे, त्याच्यावरती अनुस्वार संहारवर आलाय. ठीक आहे. त्यानंतर कंबर हा शब्द बघा, कबन, कबनर, म्हणजे वाचन सुद्धा त्याचं व्यवस्थित होऊ शकत नाही. याच्यावरूनच तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तुम्ही असे ओझरतं वाचायला नको. शुद्ध अशुद्ध शब्द असतील कोणते असेल, ओझरतं वाचन बंद करा, त्याला व्यवस्थित गांभीर्याने वाचा. त्यात कुठे अनुस्वार येतो, कुठे त्याचं दीर्घ उच्च दीर्घ वापरला आहे, ऱ्हस्व लिहिलं आहे, हे समजून घेत चला. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा कंबर हा जो शब्द आहे तो योग्य आहे. कंबर, कमवर अनुस्वार आलेला आहे, कंबर.
बघा म्हणून कंबर, बरोबर. आता पुढे बघा निबंध, निंबध, निंबध हे का निंबध नाही, तर तो अर्थपूर्णच होत नाही. व्याकरणामध्ये असणारे अनुस्वार, ऱ्हस्व, दीर्घ, वेलांटी, मात्रा, काना व्यवस्थित आले तरच त्याचा अर्थ पूर्ण होतो. मग इथं निबंध, निबंध याच्यावरनं आपल्या लक्षात येतं की हा शब्द योग्य आहे. आपण पुन्हा तीन शब्द बघितलेत, संहार, कंबर आणि निबंध. ठीक आहे, ओके. तुमच्यासमोर पुन्हा स्क्रीनवर तीन शब्द आहेत, बघा, वाचून बघा गांभीर्याने, ओझरता वाचू नका. ठीक आहे. गा गाधींजी, गाधींजी होतं का? नाही, गांधीजी. बघा आले लक्षात, गांधीजी शब्द कुठे आहे? गांधीजी, समजलं? हा बरोबर शब्द. हा आहे पंरतू. पंरतू आहे का? आपण म्हणतो परंतु, पंरतू होत नाही. प साधा, त्याच्यावर अनुस्वार नाही, प वर अनुस्वार नाही. प रन, परंतु म्हणजे हा जो शब्द आहे हा योग्य आहे, परंतु. पुढे मु मुबई, मुंब, आता कसं म्हणतात मुबम ई, मुबम ई नाही, मुम हा अनुस्वार बघा, मु आणि नंतर त्याच्यावर अनुस्वार मुम, मुंबई म्हणजे हा शब्द देखील योग्य आहे. समजले? चला, आपण शुद्ध आणि अशुद्ध शब्द बघितले. आता आपण पुढचा मुद्दा पाहत आहोत. दुसरा मुद्दा असा आहे, बघा मी हाच मुद्दा खाली लिहिलाय मोठ्या अक्षरात, तुम्ही झूम करूनही बघू शकता, वाचू शकता. माझ्या आधी तुम्ही वाचून बघू शकता. एकाक्षरी शब्दात, एकाक्षरी शब्द म्हणजे काय, आधी मी खाली उदाहरणं देतो. हा जो मी आहे ना, हा मी सुद्धा एकाक्षरी, कारण यात एक अक्षर आहे. त्यानंतर तू आहे हा एकाक्षरी आहे, जी आहे हा एकाक्षरी आणि ती आहे हा एकाक्षरी. आलं लक्षात? ज्याच्यात एक अक्षर आहे तो एक अक्षरी. आता मी समजा असं म्हटलं चार, चार हा शब्द किती अक्षरी आहे? दोन अक्षरी, बरोबर. पाच हा शब्द किती अक्षरी? दोन अक्षरी. त्यानंतर सात दोन अक्षरी, तेरा तीन अक्षरी, पंधरा तीन अक्षरी. आलं लक्षात? अशा प्रकारे हा जो एकाक्षरी शब्द आहे मी, या एक अक्षराच्या शब्दामधला ई, ई म्हणजे काय हो? एकाक्षरी शब्दामधला ई म्हणजे काय? त्याला इथे ही वेलांटी म्हणायचे. ई हा स्वर या अर्थाने वापरलेला आहे, वेलांटीच्या अर्थाने. हा जो वेलांटीचा आहे हा दीर्घ वापरावा असा नियम आहे. काय वापरावा? दीर्घ म्हणजे काय? दुसरी वेलांटी द्यावी. बघा बरं, मी या शब्दाला कोणती वेलांटी दिलेली आहे? मी या शब्दाला वेलांटी कोणती आहे? दुसरी. म्हणजे ही जी दुसरी वेलांटी आहे हा शब्द बरोबर आहे. एक अक्षरी शब्द नेहमी दीर्घ असावा. ठीक आहे. पुढे आता हा तू हा शब्द आहे, तू मध्ये हा जो उकार आहे हा कसा आहे?
एकाक्षरी शब्दाला दीर्घ उकार असावा. आहे काय? उ, हा जो उकार दिलाय हा उ, हा ई आणि हा उ. ठीक आहे. त्यानंतर पुढचा शब्द बघू जी. जी मध्ये ही जी वेलांटी आहे ही कशी आहे? दीर्घ आहे. कशी आहे? दीर्घ. ओके. त्यानंतर पुढचा एकाक्षरी शब्द ती. ती मध्ये ही जी वेलांटी आहे ही कशी आहे? दुसरी ती. आणखी शब्द लिहून बघू आपण काय आहे. बघा इथे वाचून बघा वरच्या स्क्रीनवर. धू, धू शब्द जर आपण म्हटलं धू, तर धूचा उच्चार जो उकार आहे तो दुसरा. त्यानंतर जू, जू हा बैलगाडी संदर्भातला वापरला जाणारा शब्द. बैलांच्या मानेवरती जे ठेवलं जातं ना ते लाकडी, त्याला जू म्हटलं जातं. हं? अशा प्रकारचा शब्द समजलाय. हे शब्द एकाक्षरी आहेत ते नेहमी दीर्घ असावेत, हा नियम होता. तुम्ही व्हिडिओ पॉज करूनही हे दिलेले शब्द वहीत लिहून घ्यायला हवेत. हे लिहून घ्यायचेत, एकदा वाचायचेत आणि तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवून घ्यायचेत. ठीक आहे. चला आपण दुसरा नियम बघितला, बरोबर. काय नियम होता? एकाक्षरी शब्दामध्ये जे अक्षर आहे ते दीर्घ लिहावं. आता पुढचा तिसरा नियम आपण बघू. तिसरा नियम तुम्ही वाचू शकता. सामान्यपणे कोणत्याही, सामान्यपणे बघा त्यांनी म्हटलंय साधारणपणे कोणत्याही शब्दातील शेवटचा ई व उ, शेवटचा ई व उ हे दीर्घ असावेत. कसे असावेत? दीर्घ. बघा मी खाली लिहिलेलं आहे मोठ्या अक्षरात, कोणत्याही शब्दातील शेवटचा ई व उ हे स्वर दीर्घ असावेत. हे स्वर आहेत A E I O U. जसे ह्यांना आपण स्वर म्हणतो इंग्रजीमधून, तसेच हे मराठीतले स्वर अ ई आ ई उ घेतलेले आहेत आपण वर्णामध्ये ते घेतलेले. चला हे दीर्घ असावेत. मग आता कसे लिहायचे? दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी द्यायची आणि दुसरा उच्च उकार द्यायचा. ठीक आहे. चला आता आपण पुढचं हे बघू, शब्द बघू. आता तुमच्या समोर काही उदाहरणं ठेवलेली आहेत. बघा बरं उदाहरणं काय आहेत, वाचा. वरती इथं दिलेली आहे ती तुम्ही मोठी करून वाचू शकता, मी तीच खाली लिहित आहे. कवी, कवी शब्द आहे, रवी शब्द आहे, गुरु शब्द आहे, गुरु शब्द आहे. त्यानंतर त्यानंतरचा शब्द अणु, अणु रेणू आपण म्हणतो ना तसं पशु, अशा प्रकारचे शब्द आहेत. ठीक आहे. आता कवी शब्द जो आहे तो तुम्ही वाचा. कवी हा दोन अक्षरी शब्द आहे. किती अक्षरी आहेत? तुमच्या समोरचे शब्द हे साधारणपणे दोन अक्षरी आहेत. मग यातला जो शेवटचा शब्द आहे तो कसा लिहायचा आहे? दीर्घ. म्हणजे जर वेलांटी असेल तर ती दुसरी असावी, दीर्घ असावी. ठीक आहे. कवी शब्दाची वेलांटी कशी आहे विद्यार्थ्यांना बघा.
बघा बरं काय वाटतंय, दुसरी वेलांटी. ओके, ही जी वेलांटी आहे ही दुसरी आहे. रवी शब्दातली वेलांटी दुसरी अशीच असावी. आणि तुम्हाला चुकीचा देताना ते काय करणार, त्याला पहिली वेलांटी देणार. पण नियम काय सांगतो, एकाक्षरी शब्दात सुद्धा दीर्घ, दोन अक्षरी शब्दात सुद्धा दीर्घ. सामान्यपणे कोणत्याही शेवटच्या शब्दात, सामान्यपणे तीन अक्षरी असो चार अक्षरी असो, शेवटचा जो काही वेलांटी येईल ती कशी दुसरी, उकार येईल तो कसा दुसरा. ओके, मग आता पुढे गुरु, गुरुमध्ये गला पहिला उकार आहे गु, पण नंतरचा जो रू आहे हा शब्द याच्यामधला जो आहे तो ऱ्हस्व आहे. ठीक आहे, दीर्घ आहे. ठीक आहे, त्यानंतर अणु, अणुमधला जो न आहे या न मध्ये जो दुस शेवटचा शब्दाला उकार आलाय तो दीर्घ आहे. पशुमधला जो आलाय तो उकार दीर्घ आहे. समजले? ओके, समोर स्क्रीनवरती तुम्हाला मी आता हेच शब्द, इथले जे शब्द आहेत ते मोठे केलेले आहेत. हं? तीन शब्द बघा बरं, का, ठी. आता मात्र नियम काय सांगतो, कसा असावा वेलांटी असेल तर दीर्घ, आणि इथं काय दिली पहिली, म्हणजे हा चुकीचा शब्द आहे. मग योग्य शब्द कोणता आहे, काठी. ठीक आहे, त्यानंतर एकाक्षरी शब्दामध्ये वेलांटी कशी असावी, एकाक्षरी शब्दामध्ये ती वेलांटी दुसरी असावी, म्हणजे हा सुद्धा चुकीचा शब्द आहे. योग्य शब्द कोणता आहे, हा. गतीमध्ये कोणत्याही नियम काय सांगतो, कुठल्याही सामान्यपणे कुठल्याही शब्दामध्ये जर शेवटी वेलांटी असेल, उकार असेल तर तो दुसरा. हे कोणता दिलाय, पहिला, चुकीचा. मग आपला योग्य शब्द कोणता आहे, गती. समजलं? पुढे राणीमध्ये बघा, राणी काय शब्द आहे, राणी, पहिली दिली, चुकला. मग योग्य काय असावा, राणी. ठीक आहे, दुसरी वेलांटी, हा शब्द योग्य. वही, वहीमध्ये पहिली वेलांटी चुकीचा आहे आणि योग्य वेलांटी वही. हे शब्द मी जरी खाली लिहिलेले नसले तरी तुम्ही लिहून काढायचे आहेत. ठीक आहे, हा चार्ट पूर्ण लिहून काढायचा म्हणजे सराव होईल. वहीमधला या शब्दातला झूम करूनही वाचू शकता तुम्ही, हा शब्द योग्य वही. त्यानंतर खेळू, खेळूमधला उकार चुकीचा, मग योग्य उकार दुसरा. तुला एकाक्षरी शब्द आहे वरतीच आपण बघितला, त्याला उकार दुसरा. मीला पहिली वेलांटी नाही, योग्य वेलांटी दुसरी. ठीक आहे, आता पुढे बघू पक्षी, पक्षी शब्दातला जो पक्षी शब्दातला आहे त्याच्यातला वेलांटी दुसरी. पती, पती शब्दातली वेलांटी दुसरी, पती. बी एकाक्षरी शब्द आहे, वेलांटी दुसरी. आणि की एकाक्षरी शब्द, वेलांटी दुसरी. समजले? चला, तीन प्रश्न आपण यातले बघितलेले आहेत, पहिला, दुसरा आणि तिसरा. तीन नियम आणि बाकीचे प्रश्न समजून घेतलेत.
आता आपल्यासमोर जो मुद्दा आहे तो आहे चौथा. ठीक आहे, बघू आता त्यात काय सांगितलंय. अकारांत शब्दातील उपांत्य शेवटून दुसरे अक्षर इकार उकार असतील ते दीर्घ लिहावेत. कसे लिहायचे? दीर्घ. दीर्घ म्हणजे कसे? वेलांटी दुसरी, उकार दुसरा, बरोबर. <clears throat> बघा आता आपण उदाहरण घेऊ, खाली तिथं जे दिले तेच उदाहरण घेऊ. वीट, वीट. आता हा जो ट आहे ना याचा अंत बघा, वीट कसा झाला उच्चार? अ, अकारांत ट म्हणजे याचा अंत हा अ ने होतो, म्हणून याच्या आधीची जी वेलांटी आहे ती कशी असावी? दुसरी, दीर्घ. समजले? पुढे त्यानंतर मीठ शब्द बघा दुसरा, मीठ, ठ मध्ये सुद्धा अकारांत, मग याच्या आधीची जी वेलांटी आहे ती कशी असावी? दुसरी. पुढे खीर, खीर र, खीर म्हणजे कशी? याची जी वेलांटी आहे ती कशी असावी? त्याच्या आधीची ह्या खीरची जी आहे ती दीर्घ. आलं लक्षात? ही वेलांटी दीर्घ. पुढे आणखी एक शब्द घेऊ, दूध. दूध. मग आता याच्यामध्ये ध हा जो आहे याला काना नाही, मात्रा नाही, वेलांटी नाही, मग याचा सामान्यपणे याला अकारांत शब्द म्हणतात. मग जो याला अकारांत आहे त्याच्या आधीचा शब्द हा दीर्घ असावा. ठीक आहे. त्यानंतर तूप, तूप हा जो प आहे ना याला काना मात्रा वेलांटी काय आहे का? नाही, म्हणजे हा सामान्यपणे झाला अ, अकारांत प, प अकारांत. अकारांत असल्यामुळे त्याच्या आधीच्या शब्दाला दीर्घ उकार आहे. आले लक्षात? ओके. आता आपण नमुना प्रश्न पाहत आहोत. बघा बरं नमुना प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे. कांदा पुढीलपैकी शुद्ध शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगा. शुद्ध शब्द कादा नाही, कानदा नाही, कांदा आणि कान कादान नाही, म्हणजे आपला पर्याय क्रमांक आहे तीन नंबर. आले लक्षात? ओके, चला नमुना सराव संच चौदा. ठीक आहे, चौदाव्या सराव संचामधले आपण आता आपल्याला त्याचे प्रश्न बघायचे. ठीक आहे, बघा चला वाचा. पहिला प्रश्न, माझ्या आधी तुम्ही उत्तर काढू शकता, लिहू शकता, झूम करून शब्द वाचा. पुढीलपैकी शुद्ध शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. बघा पहिला प्रश्न आहे, शुद्ध शब्द शोधा. गध नाही, अगन नाही, कबर नाही, मग चिंच. ठीक आहे, चिंच शब्द कसा आहे? चिंच हा शब्द बरोबर आहे. ओके, चला पर्याय क्रमांक चार. पुढे उत्तर त्याचं की एकाक्षरी शब्द आहे, कसा असावा? दीर्घ. हा नाही, एकाक्षरी शब्द दीर्घ नाही, हा आहे, यस, हा दीर्घ आहे. बी नाही. योग्य शब्द काय आहे? दुसरी वेलांटी असलेला ही. ठीक आहे, पुढे पर्याय क्रमांक तीन. ओके, पुढे वीट, वीट दोन अक्षरी शब्दामध्ये जिथं अकारांत असेल या वीटचा अकारांत त्याची पहिली वेलांटी दीर्घ असावी. हे नाही. खीर नाही. हाच नियम. तूप हो, तूप शब्द कसा आहे? तूप अंत कसा आहे? अकारांत, म्हणून त्याच्या अलीकडचा शब्द दीर्घ, बरोबर. आपलं उत्तर तीन नंबरचं. दूध चुकीचा. पुढे राणी, वेलांटी कोणती आहे? शेवटची असताना शेवटचा जो शब्द असेल त्याला काय? सामान्यपणे शेवटी असणारा शब्द हा दीर्घ असावा. राणी नाही, चुकीचा. आई बरोबर आहे, याच्यातला दीर्घ आहे. वही नाही. पक्षी दुसरी वेलांटी पाहिजे होती, नाही. मग हा शब्द काय? योग्य शब्द काय आहे? आई. ह्याच्यातली जी ई आहे ती दीर्घ आहे. पुढे पुढचा शब्द बघू. पुढीलपैकी अशुद्ध शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अशुद्ध हे लवकर सापडेल, ठीक आहे. पिंडी यातलं उत्तर लवकर सापडतं. पिंडी ओके. तंतू ठीक आहे. निबंध आहे. मग गध, गधवरती अनुस्वार नाही, चुकीचा शब्द, पर्याय क्रमांक चार. पुढे त्यानंतर आधार नाही, अंधार पाहिजे होता, हा नाही. धंदा बरोबर, वही बरोबर, आई बरोबर. मग चुकीचा शब्द कोणता आहे? आधार. पुढे तिसरा शब्द मी एकाक्षरी आहे, दुसरी वेलांटी आहे, बरोबर आहे. जी चुकलेला आहे, ही वेलांटी बरोबर आहे आणि ही दुसरा उकार बरोबर आहे. मग आपला चुकीचा शब्द शोधायचा म्हणून जी, ठीक आहे. पुढे <clears throat> पती, पती बरोबर आहे. खेळू उकार दुसरा बरोबर. चिंच बरोबर, पण सदन, सदन नाही, चंदन कसा पाहिजे होता? चंदन, ठीक आहे. पुढचा, पुढचे प्रश्न वाचू. चला, गाळलेल्या जागी योग्य शुद्ध शब्द निवडा. मांजर दूध पित होती. आता दूध, दूध शब्द कसा योग्य? ध हा शब्द कसा आहे? अकारांत, म्हणून त्याच्या अलीकडचा उकार दुसरा. मग यातला पर्याय क्रमांक दोन, ठीक आहे. ओके, हे दूध दूध नाही होणार, ह्या दोनमध्येच पर्याय होता, हे दोन गेले, हा राहिला, ठीक आहे. पुढे तलावातील पाणी खूप थंडगार होते. मग आता पाणी सामान्यपणे जो शब्द शेवटी आहे त्याची वेलांटी दुसरी असायला हवी, म्हणजे कोणता योग्य आहे? पाणी, ठीक आहे. ओके, पुढचं मला खेळायला जाऊ दे. मग आई हा नाही, हा नाही, हा नाही, हे उत्तर सोपंच आहे, ठीक आहे. पुढे काकांची टिंबटिंब खूप दुखत होती. कबर नाही, कंबर नाही, कमर नाही, कंबर, पर्याय क्रमांक चार. आलंय लक्षात? चला, शुद्ध आणि अशुद्ध शब्द हा घटक आपण बघितला. या भागामध्ये याचे आपण जवळजवळ पंधरा प्रश्न बघितले, साधारण किती? यस, पंधरा आणि आधीची उदाहरणे, अशा प्रकारची जवळजवळ तीस ते पस्तीस उदाहरणं आपण बघितली. याचा आपण दुसरा भागही करणार आहोत, प्रॅक्टिस सेटही करणार. चला ओके, थांबतोय.
आता आपल्या आधी कमेंट करायचे, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. ठीक आहे, चलो, ओके, गुड डे.